हाय मित्रांनो, खूप दिवस झाले आम्ही लॉंग व्हिडिओ बंद केले होते, पण खूप साऱ्या कमेंट आल्या की आम्हाला तुमचे लॉंग व्हिडिओ बघायचे. तर चला मग आजपासून सुरुवात करूया आपण लॉंग व्हिडिओला. चला आता इथं कोण झोपलंय बघूया. सकाळ सकाळ हे बघा दाद्या.
होय बाई, सकाळ सकाळ व्हिडिओ चालू करत का काय?
हा मग लॉंग व्हिडिओ बघायचेत लोकांना आपले, म्हणाले कमेंट यायला लागल्यात की लॉंग व्हिडिओ बघायचेत म्हणून. मग तुझ्यापासूनच सुरुवात केली. अजून उठला नाहीस का तू?
उठलोय, आंघोळ बिंघोळ केली, पण लय मला आळस कंटाळा आलाय. थोड्या वेळानं बनवत निवांत चांगलं चांगले व्हिडिओ.
आरा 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 निवांत फिवांत काय नाही, आजपासून लॉंग व्हिडिओ काढायचे, त्याच्यामुळे निवांत आणि हे काय आराम फिराम नाही. कपडे कुणी टाकलेत असे?
अरे बाई, जा तिकडे, मला नाही माहिती कोण टाकली तिकडे, विचार कोणाला टाकली ती.
अ काकी तुमच्या घरामध्ये ही दाद्या घुसलाय बघा, इथं तोंड लपू लपू घ्यायलाय. चला मित्रांनो, ह्यांना तोंड लपविलंय, उघडलं उघडलं तर आपण जाऊया आता काकीला भेटू जरा. चला काकीच्या घरामध्ये ह्यांनी कसा रामदाळा लावलाय. हो का, इथं बघा काकीने इकडं साफसफाई केली, पण तिकडच्या घरात दाद्यानं नुसता धुळा धुळा केलाय. हे बघा काकीचं घर. हा काकीच्या इथं खायला काही नाही, पण नुसता पसारा ठेवलाय बघा मांडून. काकी काय करलेत बघू. हा दाद्या इकडं कुठं आलं? व्हिडिओ मध्ये तुला यायचंय असं तर वाटायला लागलंय मला.
पण मी व्हिडिओ मध्ये येणार, पण कसं फ्रेश होऊन येणार. आपल्याला असं आळसपणामध्ये व्हिडिओ काढू वाटत नाही तर.
ह्याव का ही कोण आहेत ओळखीलच असेल तुम्ही ह्यांना.
अरे गुडे, तू काय इडी बिडी आहेस का?
काय झालं?
क- नको बाय तसा व्हिडिओ काढू, काय करू नको बरं तसं. माझ्या आंघोळी राहिली, कपडे धुवायचे, तू समय आहे तुझा. तसलं काय करू?
काय नाही होत आता, आपले लॉंग व्हिडिओ बघायचे तर.
हा नग टाकू बिकू नको, तुला सांगा लागले ना. ग बस उगत.
बाबा काकीले ताप्यात, काकीला काय आवडना झालंय असं पार सांगू नका.
गप गप उगत गुडे, तसं कर नको. ही राडा रपाटा दिसत नाही होय तुला?
राडा रपाटा काय ना, तू कपडे धुवालेली आहेस ना, कपडे धुवालीस ह्यात काय वाईट आहे का?
हा हा ना काय इडे आहेस का काय ग? कर बंद ती उगत.
हा केलं बंद. बरं पाणी गेलं का आहे नळाला?
तुला सांगायला ती बंद कर, नाही तर मी तुला व्हिडिओ काढू लागला नाही सांगा लागले बघ. कर कर बघ मग.
काकीले तापलेल्या दिसायला तर. चला आपण आता काकीचा शॉर्ट जरा कट करू. बरं जाऊ द्या. काकी मानसी कधी यायची शाळेतून?
मी ना आता बघ आले असते. बारा वाजले का बघ, किती वाजले तर?
बर हा बारा कुठले, आताशी आठ वाजले सकाळचे आणि तुम्ही मला बारा वाजलेत का?
हा
आणि एवढ्या लवकर का म्हणून तुम्ही कपडे धुवायला बसलात?
तुझा आहे की आमच्या महाग राडा व्हिडिओचा, म्हणून उरकावं लागतंय ना बाय पटा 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 पटा.
बाबा बाबा बरं उरका उरका लवकर मग, माणसे येईलच तर आता.
हो येईन येईन मानसी एंजल येते ना आता बारा वाजता येतात बघ त्या.
बर कुठे गेलती?
सात
शाळेत. मानसी दीदी कुठे आहे?
सात.
शाळेत. तू कस काय आली लवकर?
मॅडम ना
काय मॅडमनं
मॅडम ना सोडलं होतं.
मॅडमनं सोडलं होतं. बरं ये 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 लवकर. पेपर झाले का?
मस्त आहे, चालू नाही माझा.
मानसीचं चालू आहे, मानसीचं तुझाच राहिलाय, तुझा झाला आणि मानसीचं चालू आहे. बरं ये. जेवण केलंस का? आय
हा.
इथं का बसलीस? हाकलून दिला काय तुला घरातून लेकानं?
कोण मला हाकलून देईन? उगा अशीच बसले मी, माझे लय गुडघे लागले दुखायला म्हणून.
काय गाय, मला माहिती आहे का म्हणून बसलीस?
हा, का म्हणून सांग बरं.
तुला वाटायलंय पप्पा इथून जाते ना, तुला जाताना त्यांच्याकडून शंभर रुपये घ्यायचे म्हणून बसलीस का नाही रस्त्यात?
हा, ग शंभर रुपये घ्या देणार आहे मला ती.
हा, मला माहिती.
आली काही भवानी शाळेतून?
बाबा भवानी एंजल बघ तुला काय म्हणली आई.
झाले का तुझे पेपर?
नाही.
हा.
मानसीचे.
मग तूच कशी आलीस आधी?
कशी आलीस पेपर बुडवून?
नाही नाही याला.
मॅमनी नाही द्याला.
आणि जी मानसी दिदी शाळेत बसली का ती?
एंजल, आई तुझी माया करीत नाही का? बघ कशी वासकायली तुला.
उठे त्याला.
माय.
मानसी दिदीला घेऊन यायचं, ती एकटीच आली आणि म्हण की मानसी दिदीचा पेपर हाय म्हणती या.
उठ उठ, आई तुझ्यावर जाळा काढायली आजूचा. उठ लवकर, उठ तिथलं उठ. घरात जा, घरात जा.
उठे त्याला, उठ.
हा, काय करायलास?
काय नाही, पिवडीला खेळवायला लागलोय.
अं, बघा आमची पिवडी. पिवडे इकडे बघ, पिवडे इकडे बघ. आहा, काय करायली? झाली का झोप?
तिची मम्मी तिची मम्मी तिकडे स्वयंपाक करायला लागली म्हणून इथं माझ्यापाशी आणून टाकली आणि खेळायला लागली आता मस्तपैकी उगा.
अरे भया, लग्नाच्या आधी बरं होतं का आता बरं वाटतंय लेकरं सांभाळाय?
हम्म. लग्नाच्या आधीच बरं होतं वा, एकटा जीवन सदाशिव. ही काय आता लग्न करून पश्चाताप झाला, लेकर सांभाळायची वेळ आली.
अरे म्हातारा झाल्यावर हीच लेकरू तुला सांभाळेल की.
जेव्हा सांभाळीन त्याचा कुठे विषय आहे, पण लव लवकर लग्न करून फसलो ना. जरा उशिरा केला असतं म्हणजे जरा एन्जॉय करायला भेटला असता.
बघ बाबा, चुकी केल्यावरच पुन्हा वाटतंय उगाच चुकी केली आहे का नाही?
काय तर.
पिवडे पिवडे बघ कसा म्हणायला लागलाय तुला बघ. हस हस भाऊ. बघा आमची पिवडी कशी बघायली या. पिवडे बोल बोल.
हाय कर, हाय कर.
वाटते का तरी दादाची पोरगी असले म्हणे. दाद्याहून भारी आहे का नाही? <laughs> भा तू जर कुठे गेलास तर कोणच म्हणणार नाही तुझं लेकरू आहे म्हणून. लोक हानते तुला कोणाचा बाळ घेऊन चाललास म्हणून रस्त्याने. पिवड्या इकडे बघ.
तुझ्या मायला सोबत घेऊन जात जाईल की. माईक वडाली, माईक वडाली.
अरे माझ्या माईकचं करताना वाटलं तुमच्या नादात. पिऊ हे बघ हे बघ. हा हस बरं, तुला हसा येतंय का? मानसी सुटली का शाळा?
हो हो माऊ, सुटली शाळा.
कशाचा पेपर होता आज?
आज होय, आज ईव्हीएस चा पेपर होता माऊ, ईव्हीएस चा.
अरे वा, कसं काय गेला?
एक नंबर गेला माऊ, आउट ऑफ पडले मला, आउट ऑफ.
खरं का मानसी?
तुला खोटं बोलू मी?
सॉरी सॉरी, विचारलं ग म्हणजे खरंच का मानसी तू एवढी हुशार झाली शाळेमध्ये? पण पण डोकं इसरून गेलतीस का नाही का तशीच गेलतीस?
हो. अगं माऊ, अहो, माझ्या मम्मीचा मला लय राग आलता. तिनं मला सकाळी लवकर उठवलंच नव्हतं, म्हणून डोकं कसं तरी धुतलं, नाशीच गेलते, जुटा बी नव्हता बांधला मी.
हा. अरे देवा मानसी, मग माझ्याकडे यायचं, मी तुझं विसरून दिला असतं की तशी येड्यावानी शाळेत जात असतात का?
अगं माव, तू उठत दहा वाजता. तू जर माझं डोकं इचलं असतंस तर मला घरीच बसून आज पेपर द्यायला लागला असता.
असंच असतंय बघ माणसे, मी तुझी तारीफ करायला जाते, काहीतरी तुझं चांगलं करायला जाते आणि तू माझा पचका करतीचा. दहा वाजता उठते का ग मी?
हा, किती वाजता उठतेस ना?
साडेसात ला उठते म्हण की.
आ ला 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 ला. एक नंबर खोटारडी आहेस बघ तू, साडेसात वाजता उठतीचा.
मग उग आई अर्धाची अर्धाची अजून तू पण मला नाव ठेवू म्हण की दहा वाजता उठते.
मित्रांनो, खरं आहे तर साडेसात वाजता उठती या.
बाई माणसं जा, मला नाही तुला बोलायचं, मी तुझ्या व्हिडिओ बी नाही करणार.
सॉरी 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 माऊ, मी तुझी लाडकी आहे का नाही गं? मग कशाला माझे व्हिडिओ बंद करते का?
मग मला तसं वाकडं तिकडे बोलायचं नाही, म्हणायचं नाही दहा वाजता उठते म्हणून ना.
हा हा, बरं बरं, नाही नाही नाही. अं, मित्रांनो, ही सकाळच्या पाच वाजता उठून अं, काम करीत बसती वय, ही लय छान आहे बघा.
हं. हा, जरा असं काहीतरी बोल की.
<laughs> हा, बरं बरं, असंच बोलते, असंच बोलते.
हा, आणि सांग मित्रांनो आजपासून आपले डेली लॉंग व्हिडिओ येणार म्हणून.
हा हा, आपले आजपासून मोठे आणि कसले डेली लॉंग व्हिडिओ येणार आहेत वाटतं.
अगं कसले डेली? डेली म्हणजे दररोज लॉंग व्हिडिओ येणार असं ग.
हा बरं, ती रोज लॉंग व्हिडिओ येणार आहेत आमचे, तर मग तुम्ही पाहत राहा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बी करा.
हा,
हा, हिच्या दाताला बी एक कमेंट करा, म्हणजे जरा छोटे होते ना दात, मोठे मोठे आहेत ते.
म- तू दिसायलीस तुझे दाता, माझ्या नाही दिसायले करायच्या दाताला. विवेक आला का शाळेतून?
अहो. हो.
एवढा उशीर कसा केलास राज?
हॉस्टेलला सोडायचं होतं माव.
कुणाला?
हॉस्टेलच्या लेकरायला.
अरे देवा, आणि मग बस यायला उशीर झाला का?
हा.
झाले का पेपर?
नाही, अजून अजून नाही झाले.
का रा, कधी आहेत पेपर?
मला माहित नाही, पण तारीख अजून जमली नाही आमची.
जमली नाही होय लग्नाची?
हा. नाही, पेपरची.
हं. पेपरची होय. आणि असा का लाजायला सर?
हा.
अहो एंजल बी बघ.
अगं माऊ, त्याचं लग्न जमलंय ग, पोरगी बघितली त्याला म्हणून लागायला तो.
हा
हे नाही.
माय होय रे, आता माणसाला वहिनी येणार.
हो, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण.
हे बघ.
आणि नवरीनं लाजायचं तर हेच लाज लाजायला लागलाय, जसं काय खरं खरंच लग्न व्हायला याच. त्या वरी बघ, वरी हस बरं एकदा.
लाजा लेकरू आहे ते आमचं.
फॅन मोडन ते मामा मारीन तुला.
आव.
आठशे रुपयाचा फॅन आणलाय बघा, ते कळलं का? आठशे रुपयाचा त्याच्या हिंदूसाठी.
हम्म.
पिऊ पिऊ दूध पिऊ.
पिऊ पिऊ.
चला चला, उरका लवकर, व्हिडिओ काढायची तर.
हा, व्हिडिओ काढा. आम्ही मोकळं बसलो, अजून आम्हाला अभ्यास करायचा आहे. होय दादा?
हो.
मग लवकर मानसी अभ्यास कर आणि कपडे बदला.
हा, मी लवकर करीत असते, दोन पाच तास लावित असते मी अभ्यास करायला, कळलं का? मी व्हिडिओ काढून.
नको तसं नाही तिथे दोन शॉर्ट व्हिडिओ काढायचे तर अभ्यास कर लवकर आणि व्हिडिओ काढू मग.
हा,
नको.
हा.
नको आम्हाला.
आ, नको, आम्हाला व्हिडिओ नाही करायचा.
ना ग.
मग उद्या ड्रॉइंगचा पेपर आहे, ड्रॉइंगची तयारी करावं लागेल.
बस जाऊ दे मग, आजच्या दिवस कॅन्सल.